दुचाकी अपघातात युवक ठार, चौघे जखमी. निपाणी मांगूर मार्गावरील साळुंखेवाडी फाट्यानजीक झालेल्या भीषण अपघातात एक युवक ठार तर चौघेजण जखमी झाले. हा अपघात गुरुवारी रात्री 10च्या सुमारास घडला. मृताचे नाव सचिन वसंत सुतार, वय 30, राहणार सौंदलगा, तालुका निपाणी असे आहे. सचिन सुतार हा निपाणीतील काम आटोपून दुचाकीवरून आपल्या गावाकडे जात होता. त्याच्यासोबत प्रसाद किशोर चौगुले, वय 25 व सूरज बाळासो पाटील, वय 23 हेही बसले होते. दरम्यान साळुंखेवाडी फाट्यावर पावसामुळे रस्त्याच्या कडेला उभे असलेले संतोष सुभाष निडसोसे, वय 30 व अंजली मधुकर सुतार, वय 35, गजबरवाडी यांना दुचाकी धडकली. धडकेत दुचाकीवरील तिघांसह संतोष व अंजली असे पाच जण जखमी झाले. यामध्ये सचिनच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. संतोष व अंजली यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून प्रसाद व सूरज किरकोळ जखमी झाले. जखमींना तातडीने निपाणी येथील महात्मा गांधी सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र सचिनला पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. तेथे उपचार सुरू असतानाच शुक्रवारी सायंकाळी त्याचा मृत्यू झाला. इतर चौघांवर उपचार सुरू आहेत. मयत सचिन हा शेती व्यवसाय करीत होता. त्याच्या पश्चात आई व दोन सावत्र भाऊ असा परिवार आहे. अपघाताबाबत सौरभ सुभाष निडसोसे यांनी फिर्याद दिली असून उपनिरीक्षक शिवराज नाईकवाडी पुढील तपास करीत आहेत.